Adawad post office, Adawad येथील Post office या ठिकाणी नागरिकांची तक्रार आहे की तीन दिवसापासून या ठिकाणी साईट चालत नाही आहे आणि जे व्यवहार आहे तो व्यवहार ह्या ठिकाणी होत नाही आहे. नागरिकांना फेराव्या फेऱ्या ह्या माराव्या लागत आहेत आणि कोणतंही काम या ठिकाणी नागरिकांचं होत नाही आहे. सकाळपासून या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येने येत असतात, जेणेकरून आपल्याला वेळेवरच आपल्याला जे काही आपले कामं असतील, पैसे काढणे असेल, द्या टाकणे असतील, तो व्यवहार हा वेळेवर होईल आणि आपण पुन्हा इथून जाणार. पण हे जो अधिकारी या ठिकाणी आहेत बसले, यांना जर नागरिकांनी विचारपूस केली तर म्हणतात साईटचा प्रॉब्लेम आहे आणि साईट प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. अ, काय नाव तुमचं?
मनोहर दौलत पाटील.
आपण या ठिकाणी पोस्ट ऑफिसला आले आहात, नेमकं कारण काय?
मी स्वतः अल्पबचत एजंट असून माझ्याकडे माझी मिसेस आर डी एजंट आहे, मी अल्पबचत एजंट आहे.
बरं.
त्याच्यानंतर इथं ग्रा ग्राहकांचे बरेचसे गैर गैर गैरसोय होते. त्याच्यानंतर पैसे विनिमय व्यवहार होत पैशांचा विनिमय व्यवहार होत नाही आहे.
अ, किती दिवसापासून या ठिकाणी पैशांचा व्यवहार होत नाही आहे?
पैसे जवळ तीन दिवसापासून आज कुठले संपूर्ण व्यवहार ठप्प झालेले आहेत. कस्टमर येऊन वापस परत जात आहेत. व्यवहार होतच नसल्यामुळे साहेब सांगतात पैसे नाही, पण पैसे अवेलेबल आहेत. आज आठ लाख रुपये मी माझ्या घरी तीन दिवसापासून सांभाळतो आहे, पण ते इथं व्यवहार होत नसल्यामुळे कुठलेही देणे घेणे व्यवहार होत नाही आहे.
कधी होईल, काय होईल, ते काही सांगण्यात आलं साहेबांकडनं?
जेव्हाही साहेबांना विचारलं तर साहेब सांगतात बा मग सिस्टीम बंद आहे, वरून बंद आहे, ते बंद आहे. काल पाच वाजेपर्यंत बसलो तर संपूर्ण कुठलेही व्यवहार झालेले नाही आहेत. कस्टमर वारंवार चकरा मारतायत, त्यांना पैसे वेळेवर दिले जात नाही आहे.
वरती आपण फोन लावून विचारपूस केली यांच्या वरचे जे साहेब आहेत त्यांना?
वरती फोन लावला अजून सा चौधरी सरांना फोन आला असता त्यांनी मीटिंगमध्ये असल्यामुळे त्यांनी काही फोन उचललेला नाही आहे माझा.